मंडल यात्रेच्या अंमलबजावणीच्या निर्णयानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवला जो मंडल आयोग स्थापन झाला, त्या मंडल आयोगाचे खरे प्रणेते त्यामध्ये सरकारमध्ये हे मी घेणार नाही. आणि माझ्या मागून या Maharashtra मध्ये त्यांनी शासनाला खडतर सांगितलं, आवाज खाली त्यांचा आपल्याला ऐकायचं आहे. पण त्याच्या अगोदर तुम्हाला या Maharashtra तल्या सरकारला, या Maharashtra तल्या जातीय सरकारला, तुम्हाला सर्वांना एक प्रश्न विचारायचा आहे. ज्यावेळेला एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये या Maharashtra मध्ये आदरणीय नेते, देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांनी ओबीसी सारख्या वर्गाला आरक्षण देण्याची भूमिका स्वीकारली. या देशाचे नेते पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी या ओबीसी वर्गाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेला व्ही पी सिंग सरकारचा पाठिंबा काढून घेणारे कोण होते? भारतीय जनता पार्टीचे भारतीय जनता पार्टीचे खासदार होते. रोहित भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी त्यावेळेला मंडल आयोगासाठी व्ही पी सिंग यांच्या सरकारचा पाठिंबा काढला.
आज शेतकऱ्यांच्या हितासाठी इथं जो धडक मोर्चा काढण्यात आला, त्या धडक मोर्चासाठी व तसंच आपल्या या पवित्र भागामध्ये मंडल यात्रा जे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी यांच्या ओबीसी विभागाने काढलेली आहे, ती आज इथे आली आणि तुम्हा सर्वांना संबोधित करण्यासाठी आमच्या पक्षाचे अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब इथं उपस्थित आहेत. राज राजापूरकर ज्यांनी आत्ताच आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं, चरणभाऊ वाघमारे असतील, सुनीलभाऊ भुसारा असतील, गुड्डू बोपचे असतील, अतुल शेठ बांदरे असतील, इतरही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर ही यात्रा आपण सर्वजण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि लोकांना जोडण्यासाठी काढलेली आहे. भाजपचं जे सरकार आहे, भाजपचे नेते हे समाजा समाजामध्ये मात वाद निर्माण करून कधी मुस्लिम विरुद्ध हिंदू, कधी ओबीसी विरुद्ध मराठा, आता मुंबईच्या Election मध्ये Marathi विरुद्ध अमराठी अशा पद्धतीचा वाद निर्माण करतात, त्याच्यावर राजकीय पोळी भाजतात. पंधरा ऑगस्टला नॉनव्हेज खायला द्यायचं नाही, नॉनव्हेजची दुकानं बंद ठेवायची, म्हणजे Marathi अमराठी वाद झाल्यानंतर आता.
शाकाहारी विरुद्ध मांसाहारी असा वाद करून फक्त राजकीय पोळी भाजण्याचं काम जर कोण करत असेल तर भाजपचे नेते तिथं करतात. भाजपच्या नेत्यांना, भाजपच्या सरकारला मला सांगायचे, तुमचे हे भेदभावाच्या राजकारणामुळे आमच्या सर्वांचं पोट भरणार नाही. भरणार का? हे दोन समाजामध्ये वाद निर्माण करून सत्तेत येतात, पण सत्तेत आल्यानंतर आपली आठवण यांना येते का? मला या जिल्ह्यामध्ये कुठलं पीक सगळ्यात मोठ्या प्रमाणात घेतलं जातं तुम्ही सांगा. पण आपल्या धानाला जो बोनस द्यायला पाहिजे होता, ज्याचा शब्द दिला गेला होता, तो बोनस मिळाला का? सुरुवातीला सांगितलं होतं की आम्ही प्रायव्हेट नाहीतर शासकीय खरेदी केंद्रावर जिथं कुठं धान घेतलंय तिथं आम्ही बोनस असं बोलले होते का नव्हते? आणि मग नऊ महिने झाले तरी आम्हाला बोनस मिळालं नाही. मग त्यानंतर तुम्ही सर्वांनी आंदोलनं केली, शेतकरी रस्त्यावर आला आणि मग त्यानंतर कुठेतरी काही लोकांना बोनस द्यायला त्यांनी सुरुवात केली. पण बोनस देत असताना तिथं सुद्धा त्यांनी अट टाकली की शासकीय खरेदी केंद्रावर ज्या शेतकऱ्यांनी तिथं धान पाठवलं त्यांनाच आम्ही बोनस देऊ. मग अशा प्रकारे तुम्ही खोटं का बोलला आमच्याशी? हे सरकार गजनी सरकार आहे, गजनी. गजनी पिक्चर बघितलाय का? कसं विसरून जातात सोयीच्या प्रमाणे, तसं हे सरकार जे तुम्हाला शब्द दिला होता धानाला तिथं बोनस देऊ, विसरून गेले. कर्जमाफीचा शब्द दिला होता का नव्हता? भाषणामध्ये स्टाईल मध्ये देवेंद्र फडणवीस काय म्हणत होते? आम्ही सात बारा काय करू? कोरा कोरा कोरा. मग आता तुम्ही झोपला झोपला झोपला. कारण का तुम्ही एका बाजूला म्हणता की आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ, पण सरकार आल्यापासून तुम्ही साधा शब्द सुद्धा काढत नाही. आणि काय म्हणतात? योग्य वेळेस आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ. अहो बंधूंनो आणि बहिणींनो, आज या आपल्या Maharashtra मध्ये दिवसाला किती शेतकरी आत्महत्या करतायत? आठ ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत. म्हणजे वर्षाला किती झाले? साडेसहा, साडेतीन हजार ते चार हजार. जर चार वर्ष म्हणजे पुढच्या Election पर्यंत हे जर कर्जमाफी करायला थांबले तर किती शेतकरी तिथं आत्महत्या करतील? चौदा हजारापर्यंत शेतकरी आत्महत्या करतील. मग या चौदा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर त्या आत्महत्येला कोण जबाबदार असणार आहे? कोण जबाबदार असणार आहे? हे भाजपचं सरकार. आमच्या लाडक्या बहिणींना सांगितलं होतं आम्ही पंधराशे वर एकवीसशे करू, हे सरकार विसरून गेलं. तिथं विमा योजना याच्यामध्ये बदल केले. आज जो अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये आपल्या सर्वांना आला, मला तुम्ही सांगा, अवकाळी पावसामध्ये आपल्या सगळ्यांचं नुकसान झालं, सरकारकडनं मदत आली का? मागच्यांना विचारतो, आली का मदत?
मग का का बदल तुम्ही केले? का आमच्या शेतकऱ्याला तुम्हाला मदत करायची नाही? त्याच्याच बरोबर तुम्ही जे काय विम्यामध्ये निकष बदलले, जो अतिवृष्टी या या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये होते, पूर्वी याच्यासाठी आपल्याला मोबदला मिळत होता, पण या सरकारने विमा कंपनीशी हात मिळवणी करून निकष बदलले आणि आता जो अवकाळी पाऊस, नाही तर अतिवृष्टी असेल, नाही तर गारपीट असेल, जी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात झाली, त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्याचं आत्ता जे नुकसान झाले त्याला तुम्हाला एक रुपया सुद्धा मिळणार नाही. अशा पद्धतीचा कायदा या सरकारने दुर्दैवाने त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे सरकार आपल्या बाजूचं सरकार नाही. त्यांना असं वाटतं समाजा समाजामध्ये वाद निर्माण करून आपण लय भारी मताने तिथून निवडून आलेलो आहे. आणि काय म्हणतात की आमचा डीएनए ओबीसीचा आहे. मला त्यांना हे सांगायचंय, वर्षाला चार हजार शेतकरी आत्महत्या करतात, त्या तीस टक्के जो ओबीसी असेल तर बाराशे शेतकरी काय तिथं आत्महत्या करत नाहीत. आज जो आमचा धान उत्पादक शेतकरी आहे, ज्याच्यामुळे या जिल्ह्यामध्ये फक्त दोन हजार कोटी रुपयाचं आमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय, त्याच्यामध्ये बहुजन समाज नाही. अहो, तुम्ही बहुजन समाजाच्या आमच्या या शेतकरी, कष्टकरी, युवा आणि विद्यार्थी, महिलांचा जर विचार तिथं करत नसताल तर तुम्हाला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही.